गणित दिलेलं बघा, 1 रुपयाला 15 या दराने गोळ्या विकल्यावर दुकानदाराला 20% तोटा होतो. 20% नफा होण्यासाठी त्याने 1 रुपयाला किती गोळ्या विकाव्यात? तर हे गणित बघून चांगल्या चांगल्या मास्तरांच्या गोळा कपाळात गेलं ना भाऊ. तर बघा, याला ट्रिक्सने सॉल्व करूया पहिले आणि त्याच्यानंतर कन्सेप्टने एक्सप्लेन करणार आहोत. तर बघा, 20% तोट्याने झाली म्हणजे 100 रुपयाची गोष्ट त्याने 80ला विकली, त्याला विकायची आहे 120ला. 20% नफा म्हणजे किती? 120ला. मग हे जी क्वांटिटी आहे, सॉरी, हा जो फरक आहे रेटमधला, तर ह्याचं गुणोत्तर काढलं तर हे 2:3 आलं. मग ह्याला व्यस्त करा, 3:2 येईल. मग ही क्वांटिटी जी तोट्यात विकली होती ती 15 होती, तर नफ्यात असण्यासाठी तिला किती असावं लागेल? तर 3 बरोबर 15, म्हणजे इथे 5ने गुणलं तर इथे पण 5ने गुणा, किती येणार आहे? 10. आणि अशा प्रकारे ट्रिक्सने आपलं गणित सॉल्व्ह झालेलं आहे. तर आता ट्रिक्सचा कन्सेप्ट काय? क्या है कन्सेप्ट जिंदगी का? ठीक आहे, कन्सेप्ट बघून घेऊ. तर सगळ्यात पहिले हे कितीला विकले कितीला नाही ते सध्या बाजूला ठेवू. 100 रुपयाची गोष्ट आहे, 100 रुपयाची मी गोष्ट खरेदी केली एखादी, गोट्या घ्या, सॉरी गोळ्या घ्या किंवा दुसरं काहीतरी घ्या. 100 रुपयाची गोष्ट खरेदी केली, मला काय झाला त्या गोष्टीवरती 20% तोटा झाला, 20% तोटा झाला. आता ती किती क्वांटिटी विकू, 20% तोटा झाला म्हणजे काय, 100ला 20 रुपयाचा तोटा झाला, म्हणजे मी ती विकली असणार आहे तोट्यामध्ये. ज्यावेळेस मला 80 रुपयाला विकली गेली असणार, तोट्यामध्ये विकली त्यावेळेस 80 रुपये, पण मला किती रुपये नफा पाहिजे होते? 20% नफा पाहिजे होते. मग नफा झाल्यानंतर 20 रुपयाचा जर नफा झाला 100मध्ये, तर मला विकायची होती ती 120ला, 120ला. मग इथे तुम्ही जर रेट घेतला, म्हणजेच याचा दर घेतला, दर वस्तूचा भाव घेतला, तर हा 80 आहे जे तोट्यात विकले गेलं आणि नफ्यात जे विकले गेलेलं आहे ते आहे 120. ठीक आहे, असं व्हायला पाहिजे होते, पण झालेलं आहे का? तर नाही. इथे झालेलं आहे 2:3. तर मग एक गोष्ट लक्षात ठेवा, दर आणि क्वांटिटी किंवा नग ज्याला म्हणतो आपण मराठीत, किंवा वस्तू म्हणतो की किती वस्तू घेतल्या तुम्ही, किती नग घेतले, तर दर आणि नग यांचं नेहमी व्यस्त प्रमाण असतं, व्यस्त प्रमाणात असतं. मग हे 3 इकडे लिहिला, हा 2 इकडे लिहिला. बरं, आता हे व्यस्त प्रमाणात असतं, प्रूफ कसं करायचं? ठीक आहे, मी तुम्हाला एक दाखवतो, उदाहरणं दाखवतो की व्यस्त प्रमाणात कसं असतं. समजा माझ्याकडे आहे 28 रुपये, 28 रुपये नाही, माझ्याकडे आहे 15 रुपये.
15 रुपये. मला समान वस्तू खरेदी करायच्या आहेत. एकीचा भाव आहे 3 रुपये, 5 रुपये प्रति पेन्सिल आहे समजा, 5 रुपये प्रति पेन्सिल, आणि एक आहे 3 रुपये प्रति पेन्सिल. ठीक आहे, अशा दोन, हे झालं त्यांचं रेट किंवा दर झाला हा, आणि माझ्याकडे 15 रुपये. समान किमतीमध्ये जर मला 15 रुपये दिले तर मी 5 रुपयाच्या किती पेन्सिल खरेदी करू शकतो? 5 रुपयाच्या मी 15 भागीला 5 म्हणजे 3 पेन्सिल खरेदी करू शकतो. तसंच मला 15 रुपये दिले आणि मला 3 रुपयाची एक पेन्सिल खरेदी करायची आहे, तर अशा मी पूर्णच्या पूर्ण 15 रुपयात किती पेन्सिल खरेदी केलं? 15 भागीला 3, 15 पाचची 5 त्रिक 15. म्हणजेच काय, हा जो दर दिसतोय तुम्हाला, हा जो दर दिसतोय आणि ह्या ज्या वस्तू येत आहेत दरामध्ये, प्रत्येक पेन्सिलीचा दर 5 रुपये, प्रत्येक पेन्सिलीचा दर 3 रुपये आणि माझ्याकडे वस्तू येत आहेत 5 जर रुपयाची वस्तू असेल तर 3 येते, 5 रुपयाची वस्तू असेल किंवा हे जर रेट जर घेतलं 5 3, तर हे कसं येत आहे बघा, यांच्या क्वांटिटी, हा जर दर झाला तर ह्याच्या क्वांटिटी किंवा वस्तू ह्या 3 5 होत आहे. बघा, हे 3 5 इकडे लिहायचे, हा 3 इकडे लिहायचा, ह्याला म्हणतात व्यस्त प्रमाण आणि तेच आपण इथे केलेलं आहे. ठीक आहे, ते व्यस्त प्रमाण आपण फक्त एक्सप्लेन करून दाखवलं, तुम्हाला उदाहरणं दाखवलं. बघा, हा 3 जो आहे मी इकडे लिहिला, हा 2 जो आहे तो इकडे लिहिला. ठीक आहे, मग ह्याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ मी जे काही घोळ केलेला आहे, पहिले तर मी तोटा झाला त्यावेळेस मी जास्त क्वांटिटी विकली, ज्यावेळेस मला तोटा झाला त्यावेळेस मी जास्त क्वांटिटी विकली, म्हणजे 3 क्वांटिटी विकली. पण गणितात काय दिलं की 3 न विकता 15 विकलेले आहे, म्हणजे याला 5ने गुणलं तर तुम्ही डायरेक्ट 15 म्हणू शकता. मग आता मला नफा करण्यासाठी 2 क्वांटिटी विकावं लागेल 3च्या ऐवजी, तर मग इथे 5ने गुणा किती येणार आहे? 10. म्हणजे हे तुमचं काय असेल, उत्तर असणार आहे. जर तुम्हाला कोणतेही गणिताचे प्रश्न पाठवायचे असतील मला, तर तुम्ही ह्या टेलिग्राम ग्रुपवरती बिंदास प्रश्न पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेस बघू शकता आणि एकाच महिन्यासाठी हा 59 रुपये फीस आहे. परत तुम्हाला जर मेंबरशिप रिन्यू करायची असेल किंवा पुढच्या महिन्यात कंटिन्यू करायची असेल तर परत 59 रुपये पे करावं लागतील. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपले एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.